धुळे येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात अन्नातून विषबाधा झाल्याने सुमारे शंभर ते दीडशे प्रशिक्षणार्थी पोलिसांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून यात सुमारे दोनशे जणांना विषबाधा झाल्याची शक्यता वर्तविली जात आहे.
धुळे इथं पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे. या पोलीस प्रशिक्षण केंद्रातनं सध्या प्रशिक्षणार्थी सहाशे तीस भावी पोलिसांना प्रशिक्षण दिलं जात आहे. सायंकाळी या जवानांना मेसमधनं जेवण देण्यात आलं. जेवण केल्यानंतर मैदानात नियमित रोल कॉलसाठी हे पोलीस जवान हजर झाले. मात्र रोल कॉल सुरू होताच यातील बहुसंख्य जवानांना मळमळ आणि उलटीचा त्रास सुरू झाला. या जवानांनी मैदानावरच उलटी करण्यास सुरुवात केली. त्यामुळं एकच गोंधळ सुरू झाला. यावेळी जवळपास सर्वच पोलिसांना हा त्रास होत असल्याचं जाणवल्यानं एकच खळबळ उडाली. त्यामुळं तातडीनं जास्तीचा त्रास होत असलेल्या जवानांना हिरे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये हलवण्यात आलं. यानंतर त्रास होत असलेले जवान रुग्णालयात पोहोचताच त्यांच्यावर तातडीनं उपचार सुरू करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती धोक्याच्या बाहेर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रानं दिली आहे.
ही आजची घटना. शंभरच्या वर आर पी टीचे रिक्रूट्स होते, तर त्यांना इथे ॲडमिट केलेलं आहे. येण्यानंतर त्यांना फूड पॉयझन, थोडंसं वोमिटिंग आणि थोडं एन्झायटी याच्यामुळे त्यांना ॲडमिट केलेलं आहे. आत्ताच विजय पवार साहेब पण इथे आहेत, त्यांचे प्रिन्सिपल, आणि सगळे आउट ऑफ डेंजर आहेत. काही लोकांना सलाईन लावलेलं आहे आणि त्यांना एक दोन तासानंतर आपण त्यांना ऑब्झर्व करून सोडणार. शंभरच्या वर आहेत, पण जसे जसे त्यांची ट्रीटमेंट आता होते, जसे ते ओके होत आहेत, तसं त्यांना आपण परत पण पाठवतो. त्याच्यामुळे विशेष असं घाबरण्यासारखं काही नाही. तर एकूण सहाशे तेहतीस रिक्रूट्स आर पी टी एसमध्ये आहेत.
Okay boss.
त्याच्यामुळे हे फूड पॉयझन आहे, ते काय जाणून बुजून कोणी केलं नाही, तर कशातूनही ते होऊ शकतो. आता आपण त्याचा फाइंड आउट करून आपण त्याच्यावर उपाययोजना करू.
N T V news Marathi, Dhule.